मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे. ठाणे शहराच्या विविध भागामध्ये टोईंग व्हॅन पुन्हा सुरू होणार आणि मात्र आपण आरोप प्रत्यारोप बघत असताना ठाणेकरांच्या टाळूवरचं टोईंग व्हॅनच्या माध्यमातून लोणी खाणाऱ्या ह्या टोंग टोईंग व्हॅनच्या विरोधामध्ये समाजसेवक अजय जया यांनी अनेक दिवस या ठिकाणी आपणाला रणशिंग फुकलं. टोईंग व्हॅन बंद झाली आणि मात्र ही टोईंग व्हॅन पुन्हा गोरगरिबांच्या नावाखाली मात्र आणि अनेक लोकांचे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून सुरू करण्यात आली. पण खऱ्या अर्थाने हे उदरनिर्वाहाचं साधन नसून तुमच्या आमच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा टोईंगच्या माध्यमातून हा प्रयत्न होतोय. त्यामुळं अजय जी यांनी आज आवाज उचलला, पण मात्र त्या एक सच्चा कार्यकर्त्याचा आवाज दबवण्याचं काम आहे हे टोईंग यांचे हे सर्व कंत्राटी कामगार करतायत. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या टोईंग व्हॅन कायमची बंद पडली पाहिजेत का? आणि बेबंदशाहीच्या जोरावर अजय जयासारख्या व्यक्तीला, समाजसेवकाला जर घाबरवण्याचा प्रयत्न असेल तर तो कुठे योग्य आहे का? यासाठी आपल्या सर्वांच्या कमेंट्स नवकेसरीच्या माध्यमातून आम्ही वाट पाहतोय.
तुम्ही कोण आहे? कोण आहेत? मी माहिती देतो, मी धमकी दाखवू तू माझ्यावरती. हा बोल. नाही नाही तू तू कशाला इथे आलाय? तू कशाला? अरे मी बोलतोय, माझ्याकडे आहे. तुम्ही कशाला इथे आलाय? आमची ड्युटी आहे. तुम्ही इथे कशाला? हा गुंड आहे, तुम्ही आहेत ना? तुम्ही कोईचे अरे का दाखव, पुरावे दाखव, पुरावे दाखव. पोलिसांच्या पोलिसांच्या इथे आम्हाला
पोलिसांच्या या ठिकाणी
सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सकाळी तुम्ही आले त्यावेळेस सगळ्यांसाठी ट्रेनिंग करण्यात आलं होतं. या ठिकाणी येऊन धिंगाणा घालायचा विषय चाललाय, याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही.
अजय अजय जया अजय जया अजय जया अजय जया यांच्या अजय जया यांच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला वाहतूक विभागाच्या कार्यालयाबाहेर. काय आपली प्रतिक्रिया आहे?
हे बघा, हे करा ना तुम्ही, तिकडे घ्या ना, ते काय बोलताय ते चला, ते काय चाललंय दोघांचं ते तुम्ही बघा. मी त्या दोघांना थांबवायचा प्रयत्न करतोय, याच्याबद्दल मला काही प्रक्रिया द्यायची नाहीये. तुम्ही गुंड नाही, ते बी गुंड नाही. हे निघा तुम्ही, तुमचं ट्रेनिंग झालं तर निघा,
अजयजी, वाहतूक विभाग कार्यालयाबाहेर
तुमचा विषय काय नाही, तुम्ही निघा.
हे बघा, आम्ही आमचा बाईट देणार, आम्ही आमचा हक्क मांडणारच आहे. जे काय असतील त्यांना वाटतं मी गुंड आहे किंवा काय असेल त्यांनी पुरावे दाखवावं. याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी लीगल पद्धतीने मी चालू केलेल्या आहे, लीगल पद्धतीनेच मी जाणार आहे. कुठलाही बेकायदेशीर वर्तणूक मी करत नाहीये. कायद्याच्या बद्दल मी प्रत्येक गोष्ट मांडत असतो. मांडत असताना मी ज्या ज्या गोष्टी डीसीपी साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये काय काय चुका आहेत ते आम्ही लोकांसमोर मांडणार आहे. जसं ते त्यांची प्रतिक्रिया देतात तशी माझी प्रतिक्रिया देण्याचा मला अधिकार आहे. अधिकार असताना ते लोक इतक्या दिवशी ते समोर येत नव्हते, आता त्यांना एवढी ताकद मिळाली की लोकांसमोर येऊन ते ऑन रेकॉर्ड लाईव्ह मध्ये धमकी देतात.
अजयजी, कुठेतरी
अरे, आजपर्यंत एक रुपये घेतले असेल ना, त्यांनी माहिती द्यावं, पुरावे द्यावं. माझं जे काही चेकिंग करायचं असेल ना, I T R हे ते, मग मी माझं आता नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये मोबाईल मी देतो, मोबाईलमध्ये त्यांनी बघून घ्यावं. एक रुपये जरी कोणाकडून मी घेतला असेल किंवा माझ्याकडून काहीतरी ट्रान्झॅक्शनचा विषय जरी मांडला असेल ना, तर त्यांनी माझ्यावरती गुन्हा आत्ता ताबडतोब दाखल करा. नाही ना, मी ज्या मागण्या जे मी म्हणतोय ना त्या मागण्या त्याच्यातल्या नाहीच आहे. सीसीटीव्ही कॅमेरा हा पहिला पण होता. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये माझं प्रामुख्य मागणी आहे, जिथून गाडी उचलतात ते व्हिडिओ पाहिजे. त्या टोईंग व्हॅनमध्ये जे कॅमेरा लावलेले आहेत, गाडी उचलताना व्हिडिओ दिसणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे अग्रीमेंट झालेले आहेत विदाऊट ई टेंडरिंग प्रोसेसमध्ये झालेले आहेत. एक्सटेन्शन देण्यात आलेले आहे. एक्सटेन्शन देण्याची काही गरज नव्हती, त्याची तक्रार आम्ही दिले होतं. त्याचं इन्व्हेस्टिगेशनसाठी आम्ही अपर पोलीस यांना पण मी स्टेटमेंट दिलेले आहेत. ते रीतसर वेगळ्या पद्धतीने ते काय करा बरोबर आहे नाही आहे ते पुढे चालू आहे. पण आता जे नवीन त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत त्या चेंजेस आतापर्यंत कुठल्याही जी आर किंवा याच्यामध्ये हाती आमच्याकडे नाहीये. जे काय ते मीडिया समोर बोलतायत की आम्ही हे चेंजेस केले ते चेंजेस, तेवढंच मला माहिती आहे. त्या विषयावरती मी अभ्यास केल्यानंतर त्याच्यावरती मी माझी प्रतिक्रिया देतोय. आता मी त्यांना फक्त हेच म्हटलं की मी दहा दिवसापर्यंत वाट पाहणार आहेत, यांची सगळे जे काय <clears throat> changes करायचे आहेत किंवा त्यांनी असं म्हटलंय की बाबा लोकांना ट्रेनिंग देणार आहेत, हे ट्रेनिंग असे देणार आहेत की अशा लोक जे मीडियामध्ये माझी प्रतिक्रिया देत असताना लोक माझ्या अंगावर येत असतील अशा लोकांना ते ट्रेनिंग देणार आहेत. ट्रेनिंग देऊ द्या, सगळ्या काही गोष्टी त्यांनी करू द्या. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर एकदम लीगल वे मध्ये आम्ही आमच्या ॲडव्होकेट बरोबर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जन आंदोलन घेऊ आणि कोर्टात सुद्धा जाऊ. कोर्टात जाण्यात आम्हाला काही विलंब लागणार नाही. कोर्टात आम्ही जाण्यापूर्वीच टोईंग व्हॅनचं अग्रीमेंट झाल्यानंतर कमिशनर साहेबांनी बंद केलं होतं, तर कोर्टात जाण्याची काही गरज पडली नव्हती. जर परत चालू होत असेल आणि कायद्याने ते बंद करायचं असेल तर आम्ही कोर्टात जाऊ, लोक पण आमच्या बरोबर येतील, पी I L दाखल करू आणि लोकांचे जेवढे लोक आहेत आमच्या बरोबर सगळे येतील त्याच्यामध्ये. धन्यवाद.